श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. तर आज आपण ऐकत आहोत परमपूज्य कलावती आई यांच्या चरित्रातील प्रथमोल्हास भाग सातवा. तुम्हाला जर पहिल्यापासून प्रथमोल्हास ऐकावयाचा असेल तर वरील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुढील चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. गोकर्णाला दरवर्षी महाशिवरात्रीच्या वेळी रथोत्सव होत असतो. त्यासमयी तेथील पद्धतीप्रमाणे बाबूराव आपल्या मुलांना खाऊसाठी पैसे देत असत. इतर मुले त्या पैशाचे चुरमुरे, साखर फुटाणे, बत्तासे किंवा अन्य काही आपापल्या आवडीचे खाद्यपदार्थ आणीत. परंतु बाळ मात्र त्या पैशातून कधी भरतकामासाठी रेशीम, विणण्यासाठी दोरा आणि स्वेटर, पायमोजे इत्यादी विणण्यासाठी लोकर आणून त्याची चीज करी, तर कधी ते पैसे डबीत घालून ठेवून देई. एके दिवशी बाळ सीतामाईंना म्हणाली, आई, ही डबी अगदी जपून ठेव हं. अण्णांनी मला खाऊसाठी दिलेले पैसे मी खर्च न करता या डबीत घालून ठेवले आहेत. मी मोठी झाल्यावर या पैशाचे देऊळ बांधणार आणि तेथे माझ्या गोपाल कृष्णाची स्थापना करून दरवर्षी उत्सव करणार, देवासमोर भजन कीर्तन करणार आणि शेवटच्या दिवशी गाव जेवण करणार, गोरगरिबांना अन्नवस्त्र देणार. त्यातील एक पैसुद्धा खर्च करू नकोस हं. गोकर्ण हे क्षेत्राचे ठिकाण असल्यामुळे आप्त, इष्ट व ओळखीची मंडळी वरचेवर बाबूरावांच्याकडे येत असत. त्या समयी त्यांचे आदरातिथ्य करण्याचे कामी हे जोडपे सदा तत्पर राही. त्यांना तेथील गावातील देवळे, जटायू तीर्थ, गोमुख तीर्थ, बल्लाळ तीर्थ, रामतीर्थ इत्यादी टेकडीवरील पूजास्थाने दाखविण्याचे काम बाळ अत्यंत आवडीने व उत्साहाने करी. या वयापासूनच कोणाकडून काही घेणे बाळाला आवडत नसे. गोकर्णाची जत्रा जवळ आली की बाळ वडिलांकडून खण कापड आणून ठेवी. जत्रेला आलेल्या मंडळींनी आपापल्या घरी परत जातेवेळी खाऊसाठी म्हणून जर तिच्या हातात पैसे ठेविले तर लगेच बाळ त्यांच्या मुलांच्या हातात पैशाच्या बदली कापड ठेवून देई. का तर ते पैसे उलट दिले म्हणजे त्यांना दुकानाचे खाण्याचा छंद लागेल म्हणून. खाण्यासाठी म्हणून तिने एकही पैसा कधी खर्च केला नाही. तेथे महाशिवरात्रीला मोठी जत्रा होते. जत्रेसाठी मुद्दाम नाना प्रकारचे खेळ, नाटके, सर्कशी चालायच्या. तरी बाळचे चुकून सुद्धा कधी त्याकडे लक्ष जात नसे.
फक्त सोमवारी महाबळेश्वराला, मंगळवारी ताम्रगौरीला, गुरुवारी दत्ताला, शुक्रवारी महादेवीला, शनिवारी व्यंकटरमणाला जाणे आणि प्रत्येक ठिकाणी अकरा प्रदक्षिणा घालणे हा मात्र तिचा नेम असे. रविवारी मात्र आपल्या खेळातील देव मांडून त्यांच्यापुढे ती भजन करी. एकदा शिवरात्रीला आलेल्या पाहुण्यांनी परत जातेवेळी बाळाच्या हाती एक इस्पिटाची पेटी दिली. तिने लगेच त्याचे घर बनविले आणि आपल्या मातोश्रीला हाक मारून, आई हे बघ असे म्हणाली. पण त्यावेळी सीतामाई चुलीजवळ काहीसे करीत होत्या. इतक्यात बाहेरून बाबूराव आणि ज्यांनी इस्पिटाची पेटी दिली ते बाळच्या जवळ आले. आतून सीतामाई पण आल्या. त्यांनी बाळाला विचारले, मगाशी तू काय म्हणालीस ग? तेव्हा इस्पिटाच्या घराकडे बोट करून, जग म्हणजे असे आहे, आज आहे उद्या नाही, असे म्हणून बाळाने त्या घरावर फुंकर घातली. तोच ते घर जमीनदोस्त झाले. बाळचे ते बुद्धिचातुर्य पाहून सर्वच गार झाले. तेव्हापासून ती इस्पिटाची पेटी ही लोहचुंबकाप्रमाणे बाळच्या आवडीचे एक खेळणे होऊन बसले. एके दिवशी बाबूरावांचे पाकिटात ठेवलेले दोनशे रुपये एकाएकी मिळेनासे झाले. त्यांनी ते विक्रीसाठी मागविलेल्या औषधाचे बिल देण्यासाठी ठेवले होते आणि त्याच दिवशी ते त्या माणसाला द्यावयाला पाहिजे होते. बोलल्याप्रमाणे वागण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांच्या मनात त्या पैशाबद्दल सारखे विचार घोळू लागले. त्या दिवशी दोन प्रहरी जेवणानंतर विश्रांती घेण्यासाठी आपल्या खोलीत जात असता नेहमीप्रमाणे त्यांनी बाळला बरोबर नेले नाही. वडिलांचे मन अस्वस्थ असल्यामुळे आपल्याला बरोबर नेण्याचे त्यांनी आज मुद्दामून टाळले असावे असे तिला वाटले. अस्वस्थ अवस्थेत जर मनुष्याला योग्य मार्ग सापडला नाही तर त्याच्या मनात आत्महत्येचे विचार येण्याचा संभव असतो असे तिने कीर्तनात ऐकले होते. त्याची आठवण होऊन आता आपण वडिलांकडे जाणे बरे असे तिला वाटले. लगेच तिने वडिलांना हाक मारून खोलीचा दरवाजा उघडायला लावला आणि, अण्णा आज लवकर का झोपलात असा त्यांना प्रश्न केला. बाबूराव म्हणाले, मला बरे वाटत नाही ग. बाळ म्हणाली, देहाला की मनाला? बाबूराव म्हणाले, मनाला. बाळ म्हणाली, त्यावर काही औषध नाही का मिळणार? तेव्हा बाबूरावांनी बाळाला जवळ घेतले आणि, बाळ आज की नाही माझे दोनशे रुपये एकाएकी हरविले म्हणून त्याबद्दल मी विचार करीत आहे.
वडिलांच्या तोंडचे हे शब्द ऐकताच बाळ झटदिशी आतल्या खोलीत गेली आणि पेटीत ठेवलेली पैशांची डबी वाजवीत वाजवीत बाबूरावांकडे घेऊन आली आणि, अण्णा, तुम्हाला पैसे हवेत ना, हे घ्या, असे म्हणून तिने वडिलांच्या हातात ती डबी दिली. त्या समयी बाबूरावांना गहिवरून आले. त्यांनी बाळाला पोटाशी कवटाळून धरले. उभयतांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. बाळच्या आग्रहावरून बाबूरावांनी ती पेटी उघडली. त्यात बरोबर दोनशेच रुपये होते. बाबूराव कधी कधी सवड मिळाल्यावेळी भगवद्गीता वाचित असत. ती नेहमी टेबलावर ठेवलेली असावयाची. दुसऱ्या दिवशी बाळने सहज ती हातात घेऊन उघडली, तोच त्यात तिला दोन नोटा दिसल्या. वडिलांना उद्देशून बाळ म्हणाली, अण्णा, यात कागद कसले हो? ते पाहून, बाळ, माझे दोनशे रुपये जे नाहीसे झाले म्हणून मी काल म्हणत होतो ना, ते हेच तुला मिळाले होय, असे बाबूराव हसत हसत म्हणाले. तेव्हा बाळ म्हणाली, अण्णा, ही गीता जर तुम्ही रोज वाचनात ठेवली असती तर तुम्हाला आत्तापर्यंत पैसे शोधण्याचा जो त्रास झाला तो झाला नसता, नव्हे का? हे बाळचे मार्मिक बोलणे ऐकून बाबूरावांना त्याचा राग येण्याऐवजी त्याचे कौतुकच वाटले. उत्तर कानडा जिल्ह्यात व दक्षिण कानडा जिल्ह्यात गणेश चतुर्थीचा सण म्हणजे दीपावलीपेक्षा मोठा मानला जातो. प्रत्येकाने घरोघरी गणपती आणलाच पाहिजे अशी तेथील पद्धत. एका घरातील दहा भाऊ वेगवेगळे राहिले असले तरी प्रत्येकाच्या घरी गणपती असावयाचाच, कारण देवाची आराधना करणे ही कुटुंब संरक्षणार्थ असते हा सर्वांचा भाव असे. सार्वजनिक गणपती ठेवण्याची पद्धत नसल्यामुळे घरच्या गणपतीकडेच विशेष लक्ष असावयाचे. त्यामुळे तऱ्हेतऱ्हेची आरास करणे, त्रिकाल पूजा, नैवेद्य याकडे लक्ष पुरविण्यास सर्वांना हवी तेवढी सवड मिळे. गणेश चतुर्थीला आठ दहा दिवस असताना नैवेद्याकरिता तऱ्हेतऱ्हेचे लाडू, चकल्यांमध्ये तीन प्रकार, कडबोळ्यात दोन प्रकार, चिरोट्यात तीन प्रकार, करंजांमध्ये पाच प्रकार, एकंदरीत एकवीस तऱ्हेचे पदार्थ सोवळ्याने करून डबे भरून ठेवले जातात. चतुर्थीच्या दिवशी एकवीस तऱ्हेची पत्री, एकवीस तऱ्हेची फुले वाहून पूजा करणे, स्वयंपाकात एकवीस तऱ्हेच्या भाज्या करून मोदकासहित एकवीस तऱ्हेच्या पक्वानांबरोबर नैवेद्य दाखविणे आणि पाच आरत्या ओवाळणे, भटजींनी मंत्र म्हणणे आणि घरच्या यजमानांनी पूजा करणे.
कोणी दीड दिवस तर कोणी पाच दिवस, कोणी सात दिवस तर कोणी दहा दिवस गणेश पूजन करून प्रत्येकाने आपापल्या परसातील विहिरीतच गणपती पोहोचवायचा अशी पद्धत आहे. चतुर्थी जवळ आली की बाळच्या उत्साहाला भरते येई. गणेशाला बसवायची खोली प्रथम शेणात दिव्याची काजळी घालून सारवून काळीभोर करी आणि तांदूळ भिजवून बारीक वाटून त्यावर पांढरा शुभ्र असा सुंदर खोलीभर गालीचा काढी. ती रांगोळी गणपती पोहोचवेपर्यंत व्यवस्थित राही. गणपती पोहोचवेपर्यंत रोज घरासमोरील रस्त्यावर सडा घालून तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या काढणे, गणपती पुढे दरवर्षी निरनिराळी आरास करणे, हार गुंफणे, पूजेचे साहित्य तयार करणे, एकवीस तऱ्हेची फुले प्रत्येकी एकवीस एकवीस, एकवीस तऱ्हेची पत्री प्रत्येकी एकवीस एकवीस हे निवडून ठेवणे, पाच आरतीची ताटे लिहिणे म्हणजे ताटे चकचकीत घासून त्यावर तेल किंवा डिंक घेऊन काडीने रांगोळी काढावयाची आणि खसखस, हळद, कुंकू याने ती रांगोळी भरून टाकायची. ही सर्व कामे करण्यात बाळ सदा दंग असायची. गणपती पोहोचविण्याचा दिवस आला की बाळचा चेहरा उतरून जाई. गणपती पोहोचवीत असता तिला मोठे दुःख होत असे. तिच्या डोळ्यातून टिपे गळत असत. पुसून पुसून बाळचे डोळे तांबडे लाल होत असत. ते पाहून सर्वांना नवल वाटे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी सर्वजण गर्जना करीत, पण बाळच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसे. तिसऱ्या इयत्तेत असताना बाळचा तोंडच्या हिशोबात पहिला नंबर आला म्हणून हेड मास्तरणीने तिला प्रत्येक मुलीचे नाक धरून तिच्या गालावर मारण्यास सांगितले. पण एखाद्याला दुखविणे बाळला आवडत नसल्याने ही गोष्ट तिने कबूल केली नाही. त्यात काही मोठ्या म्हणजे अठरा वीस वर्षापर्यंतच्या मुली पण होत्या. त्यांच्यापुढे स्वतः हेड मास्तरणीने बाळाला उचलून धरले आणि नाक धरून मारायला लावले. तेव्हा अपमान सहन न होऊन त्या मुली रडू लागल्या. त्यावेळी माझ्यासारखीला झाल्यास आपण मुलींची चांगलीच फजिती उडवली याबद्दल कितीतरी आनंद झाला असता, पण बाळाला मात्र त्यामुळे अतिशय वाईट वाटले. पुढे तिसरीची परीक्षा सुरू झाली. परीक्षेच्या शेवटच्या दिवशी बाळ घरी येण्याकरिता शाळेच्या पायऱ्या उतरू लागली. इतक्यात तिच्या पुढे एक लहानसा कागद वाऱ्याने उडून लांबवर गेला. त्यानंतर तीन चार वेळा तिने तो कागद धरू पाहिला, तरी तिच्या हाताला तो सापडला नाही. तरी पण कागद मिळविण्याचा तिचा प्रयत्न चालूच होता. शेवटी अशी गंमत झाली की एकाएकी वाऱ्याची झुळूक आली आणि त्यासरशी तो कागद तिच्या छातीवर येऊन बसला. सहजच तो तिच्याकडून पकडला गेला.
त्यावर तो कागद बाळने वाचला. त्याच्यावर जब तुम आया जगत में तब जन हासे तुम रोवे, अब ऐसी करणी कीजिए की तुम हासे जन रोवे हा दोहा होता. बाळाला जरी अर्थ समजला होता तरी वडिलांकडून तिने त्याचा अर्थ विचारून घेतला. इतकेच नव्हे तर रात्री कीर्तन संपल्यावर बुवांकडूनही त्याचा अर्थ तिने समजावून घेतला. तेव्हापासून इंदीन दीन सुदीन या गाण्याबरोबर हा दोहाही बाळने ध्यानात ठेविला. तो कागद मिळाल्यापासून दिवसेंदिवस तिच्या वृत्तीत पूर्वीपेक्षा अधिक गंभीरपणा जाणवू लागला. पुढे तिने शाळाच सोडून दिली. पण पहिल्या पुस्तकातील मुत्तू होदरे मत्ते बप्पुद्दू होत्तू होदरे मत्ते बारदू हे कवितेचे कडवे, दुसऱ्या पुस्तकातील सुळ नाडलू बेड जनरुळू कळ निने निसलू बेड नी मैंगळ नागलू बेड गुरु ताई तंदेगळ नुडिगे ओळेतन बीड बेड प्राणीगळल्ली निर्दय नागबेडई क्षुल्लकर संदगली पोगिनी बेड केडबेडा. तिसरीतील कवितेचे बडतन बंदांग नेंटर बागिल सेर बारदू, दुसऱ्या कवितेचे कडवे मंदमदी निंदिसलू ताळीकोंडव जाण वंदे मनदली धर्मवनू माडू वव जाण या सर्वातील बोध मात्र तिने कायमचा ध्यानात ठेविला. बाळ दुसरीत असता एकदा तिच्या एका आप्ताने नवरात्रोत्सवानिमित्त तिला कारवारला बोलावून नेले होते. त्या घरच्या बाईचे म्हणजेच लीलाताईंचे व तिच्या चुलतीचे सख्य नव्हते. तिची चुलती समोरील चाळीत राहत असे. तिला बाळचे भजन फार आवडे. त्यामुळे रोज ती बाळाला आपल्याकडे बोलावून नेऊन तिच्याकडून भजन म्हणवून घेऊन चाली पण समजावून घेत असे. बाळ तिच्याकडून आली की माझ्याबद्दल काकी काही म्हणत होती काय ग, असे बाळाला ती नेहमी विचारी. ती खरोखर जरी बोलली तरी बाळ काही नाही असेच तिला सांगत असे. असे चार दिवस घडल्यावर पाचव्या दिवशी तिने जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा तिच्या विचारण्याचा व्याप बंद करण्याकरिता बाळ तिला म्हणाली, अक्का, ज्या दिवशी काकी तुमच्याबद्दल काही बोलतील ना त्या दिवशी मी तुम्हाला अगदी जसेच्या तसे येऊन सांगेन हा. तेव्हापासून तिने बाळाला विचारण्याचे सोडून दिले. कारवारला असेपर्यंत बाळ रोज संध्याकाळी समुद्र किनाऱ्यावर जात असे आणि सवयीप्रमाणे वाळूची पिंडी बनवून तिची पूजा करून घरी येत असे. तेथे समुद्राच्या वाटेवर दुतर्फा सुरूची झाडे आहेत. एके दिवशी समुद्रावर जाऊन परत येतेवेळी सुरूच्या झाडाखाली पडलेली वाळलेली फळे तिने वेचून आणली आणि एक पुठ्ठ्याची अष्टकोनी परडी तयार करून त्याला सुंदर कापड शिवून त्यावर ती फळे जोडली.
खरोखर ती परडी फारच सुबक होती. पुढे कारवारहून परत आल्यावर बाळ रोज फुले तोडावयास तीच परडी नेऊ लागली. या वयापासूनच बाळने आळसाला हद्दपार केले होते असे वाटते, कारण केव्हाही पाहिले तरी तिची वृत्ती उत्साही असायची. एक क्षणही वाया घालविलेला तिला खपत नसे. कोणतेही काम असो, ते एकदा हाती घेतले की त्यात प्रावीण्य मिळवूनच दुसऱ्या कामाच्या पाठीमागे लागावयाचे. तसेच कोणतीही गोष्ट एकदा मनात आली की ती लगेच करून सोडावयाची हा बाळचा स्वभाव.
उर्वरित चरित्र वाचन आता पुढील भागात.